अरे, जे लोक म्हणत होते की हम राम को लाए हैं, वो राम भी इनको अयोध्या में नहीं ले आकर पाए. तर या सगळ्या गोष्टीत आणि मोदीजी माणसं तर माणसं, देवांची सुद्धा साथ किती पटकन सोडतात की ज्या मोदीजींनी काल निकाल लागल्याबरोबर जय श्रीराम म्हणायच्या ऐवजी जय जगन्नाथने सुरुवात केली. म्हणजे मोदीजी माणसांचीच साथ सोडतात असं नाही, तर मोदीजी करत सुरो वैद्य मरो प्रमाणे देवांची सुद्धा साथ फार
चंद्रकांत.
आणि हा पराभव हा माझी जबाबदारी असं ते म्हणाले आणि मला मोकळं करावं या मंत्रिमंडळात.
नाही, हे म्हणणं म्हणजे एक डिग्निफाईड एक्झिट मागणं आहे. मला असं वाटतं देवेंद्र फडणवीस साहेबांचं हे म्हणणं म्हणजे एक डिग्निफाईड एक्झिट मागणं आहे.
कोण आहे?
कारण काल मला वाटतं सायंकाळच्या वेळेला चंद्रशेखर बावनकुळेजी आणि देवेंद्र फडणवीसजी यांची जी भेट झाली होती, त्या भेटीतली जी खलबत होती ती जेवढी मला माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे, त्यानुसार चंद्रशेखर बावनकुळे यांना सुद्धा प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा द्यावा लागेल. या सगळ्या निवडणुकीमध्ये पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचलेली गोष्ट की देवेंद्रजींबद्दल महाराष्ट्रात असलेली नकारात्मकता, त्या नकारात्मकतेचा फटका हा भाजपाला बसलेला आहे असे समजून भाजपा देवेंद्रजी आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर एक कारवाई करण्यासाठी बहुतेक त्या तयारीत आहे. पण त्याच्या आधी आपणच स्वतःहून एक डिग्निफाईड एक्झिट घेण्याचा प्रकार म्हणजेच देवेंद्रजींचे स्टेटमेंट.
तुम्ही काल म्हणाला होता की मुख्यमंत्री कधी होऊ शकणार नाही देवेंद्र फडणवीस.
माझं अजूनही ठाम म्हणणं आहे, काल जर कुणाला असं वाटलं असेल की मी विजयाच्या उन्मादात किंवा चिडून म्हटलंय तर नाही, मी अत्यंत गांभीर्यानं आणि जबाबदारीनं हे नोंदवतेय की देवेंद्र फडणवीस साहेब हे या विधानसभेलाच काय, कुठल्याही विधानसभेला ना ते मुख्यमंत्री होऊ शकतात, ना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून भाजपा त्यांना प्रोजेक्ट करेल. भाजपाला कदाचित मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट करायचं असेल तर एक वेळ विनोद तावडे यांचं नाव, तावडे साहेबांचं नाव पुढे येऊ शकेल, परंतु देवेंद्रजींचं नाव पुन्हा कधी मुख्यमंत्री पदासाठी येईल असं मला अजिबात वाटत नाही.
ताई, हेच हिंदीत सांगा ताई.
ताई, एक मिनिट, ताई, ताई,
वारंवार वारंवार असं म्हटलं जायचं की भाजप आणि महायुतीचं सरकार आहे, त्याला सर्व राज्याने स्वीकारलेलं आहे आणि अशा प्रकारे लोकसभेमध्ये पराभव झाल्यानंतर म्हणताय की आम्हाला या सरकारमधून मोकळं करावं.
<laughs> अरे, जे लोक म्हणत होते की हम राम को लाए हैं, वो राम भी इनको अयोध्या में नहीं ले आकर पाए. तर या सगळ्या गोष्टीत आणि मोदीजी माणसं तर माणसं, देवांची सुद्धा साथ किती पटकन सोडतात की ज्या मोदीजींनी काल निकाल लागल्याबरोबर जय श्रीराम म्हणायच्या ऐवजी जय जगन्नाथने सुरुवात केली.
म्हणजे मोदीजी माणसांचीच साथ सोडतात असं नाही, तर मोदीजी करत सुरो वैद्य मरो प्रमाणे देवांची सुद्धा साथ फार
चंद्रकांत खैरे यांनी पराभव स्वीकारला आहे. मात्र त्यांचं म्हणणं असं आहे की काही नाराज शिवसैनिक होते, त्यांच्यामुळे हा पराभव झाल्याचा त्यांचा हे आरोप आहे.
नाही, मला असं वाटतं की या सगळ्यांमध्ये आता इतक्या घाईघाईने कुठलाही निष्कर्ष काढणं योग्य ठरणार नाही. परंतु या सगळ्यांमध्ये जिथे खैरे साहेब आहेत, बुलढाण्यामध्ये नरेंद्र खेडेकरजी आहेत, या दोनही ठिकाणी आम्हाला मतविभाजनाचा फटका बसलेला आहे हे स्पष्ट आहे. कारण बुलढाण्याच्या जागेवर अपक्ष उमेदवार किंवा इकडे MIMचे इम्तियाज भाई, या सगळ्यांमुळे आम्हाला मतविभाजनाचा फटका बसला हे खरं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की काही ठिकाणी आम्ही चिन्ह पोहोचवलं मध्ये काही अडचण आली आहे का याच्यावर सुद्धा आम्ही विचार करू आणि आम्ही आमचं
ताई.